ए थांब थांब, आता नाही खाली बसून बघा.
गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा.
राम राम मित्रांनो, आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जात आहोत कोंडीवरती, म्हणजेच ट्रिप प्लॅन केली आपण गावी आणि गावचं मनमुराद आनंद घेण्यासाठी आज आपण जात आहोत कोंडीवर. तर बघूया आजची आपली तयारी कशी चालू आहे. पहिले आपण बघूया जेवणाची तयारी कशी चालू आहे. आमचे स्पेशल कुक समीर कदम उर्फ पोम्यादा बुवा हे आता आम्ही बोलवलं चिकन बनवण्यासाठी, स्पेशल चिकन गावरान चिकन बनवण्यासाठी. सध्या फोडणी देण्याचं काम चालू आहे इकडे, तुम्ही बघू शकता सगळेजण. कढीपत्ता आणि तेजपत्ता, त्याच्यासोबत आला लसूणची पेस्ट मस्तपैकी खमंग असं त्यांनी फोडणी दिलेली आहे आणि वास गमगमाट सुटलाय. वाह पम्यादा. आणि मग नंतर एंट्री झाली राहुल शेठची. राहुल शेठने आपल्या हातामध्ये मसाला घेऊन मस्तपैकी अशी एंट्री, ढासू एंट्री मारली आणि अचूक मसाल्याचा अंदाज त्यांनी घेऊन या चिकन बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी आपला त्यांचा एक मोलाचा हातभार लावला. त्याच्यामुळे चिकनची चव अजून द्विगुणित झाली. वाटण पण तयार झालेलं आहे. हेमंत कदम यांनी वाटण करून आणलेलं आहे.
उपास करूया पण या तोंडात वास चांगला आलाय बोलतो.
इकडे उपास करी बसलेले आहेत, फक्त वासावरतीच त्यांच्या तोंडातलं असं पाणी सुटलं आणि श्रावण सोडायची इच्छा झाली त्यांना.
पश्चाताप.
आमचे बुवा हे शाकाहारी असल्यामुळे काय, बुवांनी तर आम्हाला आधीच सांगितलं होतं की बाबा चिकनला काय मी हात लावणार नाही, पण बाकीचं सगळं करून देईन. मग बाबा त्यांना पाप लागू नये म्हणून मग चिकनची जबाबदारी मी माझ्याच खांद्यावरती उचलली.
ना तुम्हाला
जास्त पण नको तर
पापो व्हायला पाहिजे.
मस्तपैकी दही मसाला आणि चिकन मसाला वगैरे घालून चिकनला मॅरिनेट केला आणि त्याला एका साईडला ठेवून दिला. जशी कुककडून ऑर्डर आली की बाबा आता चिकन टाका, तसा लगेच मी पुढाकार घेऊन चिकन रपारप टोपामध्ये टाकला आणि मस्तपैकी त्याला रसा बनण्यासाठी ठेवून दिला. चिकन बनवून होईपर्यंत चला आपण बघूया की दुसऱ्या रूममध्ये भात बनवायची तयारी कशी चालू आहे ती. तयार झालेला भात कशात घ्यायचा याचं मोठं डिस्कशन चालू आहे इकडे.
टोपली फिक्स.
हा, टोपली फिक्स केले.
टोपलीवर तिच्या बहिणीला पडला नाही म्हणजे झाला.
हा.
भाजी भाजी घ्या सर्वांनी.
नाही हे टाकायचा.
बाब्या.
कपडा पण टाकू खालचून आणि वरचून.
ए बाब्या.
या चायला सांडवला बघ किती.
टिपलं.
हे बघ, याला नंतर जाऊन धुळा टाकतो आता लगेच.
वाफाळलेला भात गरमागरम, वा वा वा.
धुका पडला पण धुका पडला भात.
टेस्टिंग. शिजलाय? यास.
हा, हा, हा.
कुक कडून आम्हाला परमिशन भेटलेलं आहे शिजलाय म्हणून.
थोडा मीठ टाका, अजून चव आली त्याला.
मीठ टाकलं, हा, मीठ टाकलाय.
मीठ टाकून चव येते.
चला आता तिथं.
चला बॉईज, रेडी सगळे? सगळ्याची बांधाबंद करून, सगळी बोचकी आपल्या धूमसवर टाकून आपण निघालोय वे टू भुर्र. विचार तर केला होता की सगळ्यांना एक एक करून इंट्रोड्यूस करूया आपण ब्लॉगमध्ये, पण ही आमची गाबडी सगळी एकदाच त्या ब्लॉगमध्ये घुसली. जे जे काय आपण सगळं जे जेवण वगैरे आणलं होतं ते सगळं जेवण आता आपल्याला आपल्या डोक्यावर घेऊन ते चालत जावं लागणार, कारण की आता इथून पुढे काही गाडी जात नाही. बाबा, काय ती झाडी, काय ते डोंगर, सगळं एकदम ओके मध्येच. हे असं सुंदर निसर्ग अनुभवण्यासाठी आपल्याला कधी ना कधीतरी निवांत ब्रेक काढून आपल्या <clears throat> लाईफस्टाईलमधून अशा डोंगरांमध्ये यावं लागतं, निसर्गामध्ये यावं लागतं आणि त्याच वेळी आपल्याला एक सुंदर असं मनोरम्य दृश्य पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. सगळेजण एन्जॉय करत होते, पण या मामा भाच्यांना काही ते बघवलं नाही. मग काय, त्यांनी सगळ्यांनाच बाजूला काढलं आणि स्वतःच एन्जॉय करायला लागलेत. बघा तुम्ही आताच. आणि त्यातच मामा आपल्या भाच्याला पोहायला शिकवत होता. ही काही साधीसुधी कोंड नाही मित्रांनो. याच्यामध्ये आमच्या गावातले बहुतेक जण याच कोंडीमधून पोहायला शिकलेले आहेत आणि आता चांगल्या पट्टीचे पोहणारे बनलेले आहेत ते. तुम्ही एकदा का या कोंडीमध्येही तुम्हाला सवय लागली यायची की तुम्ही हमखास तुम्ही पोहायला शिकल्याच्या नंतरच तुम्ही बाहेर निघता. का आमचं मोक्षभाई काय एकटाच तिकडे आपला मस्तपैकी उघडा बंब होऊन फोनवरती बोलत आपलं एन्जॉय करत होता व्ह्यू. आम्हाला कुठलं बघवतंय? आम्ही गेलो, त्याला आपलं मस्तपैकी आंघोळ वगैरे घातली पाण्याने आणि मस्तपैकी त्याचं जे काही बोलणं होतं ते एकदम डिस्टर्ब केलं त्याला, फुल ऑफ त्याला पूर्णपणे डिस्टर्ब करून आम्ही त्याची पूर्णपणे मजा घेतली. अरे वा! समोर बघ, समोर बघ. हे उडी मारताना समोर बघ. बघा, माणूस कितीही मोठा झाला तरी पण काय त्याच्या आतमध्ये असलेलं काय लहान मूल काय कुठेही जात, तुम्हीच बघा. या अशा ठिकाणावरती नेहमी तुम्हाला जपून जपून जावं लागतो. एकदा का तुमचा पाय सटकला आणि जर तुम्ही खाली पडलात की सरळ तुमचा नारळ फुटला. त्याच्यामुळे आमचा मोक्षभाईने बघा कसं चालतोय, जपून जपून चाल रे पुढे धोका आहे. तो धोका ओळखून तो आरामशीर आपला बसून बसून खालपर्यंत सुन्या.
बसून बसून आला आणि वरपासून कोंडीपर्यंत उतरला. त्याला माहिती आहे जर का पडलो बिडलो तर भाऊ लगेच ब्लॉगमध्ये टाकेल, त्याच्यामुळे रिस्क न घेता तो एकदम आरामशीर आला.
केतनभाई घसरत तर आला खाली, पण काय करणार, बिचाराची पाटण चांगली सोलपडली होती. घसरगुंडी थोडी आहे ती घसरत यायला खाली. एवढा मोठा झाला तरी पण ते काय त्याचा बालिशपणा काय जात नाही. आणि असा बालिशपणा असायला सुद्धा पाहिजे. मस्ती करून झाल्यानंतर मग आम्ही चालू केलं पकडापकडी खेळायला पाण्यामध्ये आणि पहिलीच राज्य आली आमच्या केतन भाऊवरती. खेळाचा नियम असा होता की ज्याला तुम्ही पकडाल त्याला त्याचं तुम्ही नाव घेऊन ओळखायचं की तो कोण आहे म्हणून. पण काय केतन भाऊने प्रणय शेठला पकडला पण काय नाव घेतलं नाही.
हॅलो पाठक आलास?
मग काय झाली चिडाचिडीची सुरुवात.
अरे ग्रीन कुर्ता घातलेला असेल बघ, जाडा असेल आणि ग्रीन कुर्ता घातला. हा त्याला बोलव. ऋग्वेद ना.
मी आपल्या आरामशीर आपल्या दगडावरती बसून मस्तपैकी यांच्या जे काही चिडण्याची भांडणं होती ती आपली एन्जॉय करत बसलो होतो. आणि खेळताना पण मी त्या कोंडीच्या बाहेरच होतो, पण काय माझी चोरी शेवटी राहुल शेटनी पकडली. मग ठरले परत खेळाचे नियम आणि पुन्हा सुरुवात झाली खेळण्यासाठी. तेवढ्यात बघतो तर काय पल्लाबाई आमचे आहेत ते उडी मारायला तयारच होते, पण पल्लाबाई आणि कोंडीचा एक वेगळाच अतूट नाता आहे, त्याच्यामुळे त्यांना काही जुन्या आठवणी लक्षात आल्या. मग काय त्यांनी उडी न मारता जपून जपून जा रे पुढे धोका आहे म्हणून मग त्यांनी आपलं लगेच आपलं बसणीवर घेतलं आणि बसून उतरायला लागले कोंडीमध्ये.
हा, फोन दे, फोन दे. हॅलो. हा हा हा.
केतन शेटवरची राज्य काय जातच नव्हती आणि त्यांनी किती वेळ झाला त्यांनी राज्य नुसता घेत होता. परत त्यांनी पकडला अनिशला, पण काय ओळखायलाच त्याला येत नव्हता कोणाला पकडतोय कोणाला नाही. डोळ्यावरती पट्टी बांधलेली असल्यावरती काय होणार दुसरं. तर हळूच हेमंत शेठ पाठवून येतात आणि एकदम कटप्पासारखा पल्ला शेटला देतात पाण्यामधून ढकलून. आता थोडक्यासाठी पल्ला शेट वाचला म्हणून ठीक आहे, जर का अजून जर का तो थोडा पुढं पडला असता तर टकळा फुटला असता आणि मग काय नारळ फुटल्यामुळे काय सगळा पाणी लाल लाल झाला असता.
हेमंत हेमंत, ए हेमंत दादा.
तर शेवटी काय सगळेच जण खेळायला उतरली. खेळायला आपल्याला कोंडीमध्ये काय जागा पुरली नाही. मग काय खेळणं झालं परत बंद आणि परत झाली मस्ती चालू. मग काय एक एक जण काय उड्या काय मारतोय, एक एक जण काय डुबकी काय लावतोय, काय काय नुसती यांची नाना तऱ्हेची मस्ती चालू होती.
तो घसरला,
इकडे सगळे मस्त चालू असेपर्यंत मोक्ष दणक्यात डुंगणावरती आपटला.
पडला. कोण नाही, नाही आला.
एवढा जोरात आपटला की नंतर तो काय उभा राहायचा आणि प्रयत्नच केला नाही. गप बसून बसून आपल्या कोंडीमध्ये उतरायला लागला. म्हणत म्हणत जपून जपून जा रे पुढे धोका आहे. मग ही सगळे अशी फालतूगिरी करून झाल्याच्या नंतर आम्हाला जोरात भूक लागली होती.
हा राईस आहे आणि चिकनचा रस्सा आहे.
मग आम्ही बसलो मस्तपैकी जे आपण घरातून चिकनचं कालवण आणि भात वगैरे जे बनवून आणलं होतं ते खायला आपण सगळेजण एकदम स्नेह भोजनाला आपण तिकडे बसलो.
बाब्या या रे.
तेवढं आमच्या अण्णा पण आले होते, मग काय त्यांना पण आपल्यासोबत बसवलं, ते सुद्धा जेवले. पण म्हटलं आता व्हिडिओ काढायचा आहे तर मग तेवढ्यापुरती बसा तुम्ही पण तिथंच. ही अशी मजा करण्यासाठी मित्रांनो नेहमी आपल्याला निसर्गामध्येच जावं लागतं, त्याशिवाय ही अशी मजा आणि अशी केलेली धमाल आपल्याला काय अनुभवायला मिळत नाही.
येऊ काय?
आता काय खाल्लेलं आहे ते जिरवायचं म्हणून काय मग आम्ही चालू केले दोन गटांमध्ये मारामारी. हे तुफान मारामारी, घ्या ढेकळं काढा आणि नुसतं मारत राहा.
ठीक आहे, 2 वर्सेस 8 जण. तर आम्ही दोघं काय कमी पडतोय काय? मस्तपैकी पुरून उरलोय त्यांना. वरून नुसतं गवताचे मोठे मोठे ढेपले काढतात आणि आम्हाला फेकून मारतात, पण काय त्यांचा नेम काय लागत नाही. आणि हा इथं पडला पल्लाच्या टकल्यावरती पट्टसे हेड शॉट. त्याच्यानंतर मी पूर्ण व्हिडिओवर वाट बघत होतो कोण पडतो आणि कोण व्हिडिओमध्ये येतो, पण काय शेवटी मीच त्या व्हिडिओमध्ये आलो पडताना. ही अशी दोन घाटामध्ये तुफान हाणामारी करून झाल्याच्या नंतर बाजूलाच आपला एक मस्तपैकी छोटा धबधबा होता, त्याच्यावरती मग आम्ही फ्रेश झालो, आंघोळ वगैरे करून घेत. आपण जे काही खाल्लेलं वगैरे असेल त्याची घाण या सुंदर निसर्गामध्ये राहू नये म्हणून आमचे काही कार्यकर्ते सगळं गुंडाळून सोबत घेताना.
तर मी करतो बाकी. नमस्कार मित्रांनो, आता आमची झालेली आहे पूर्णपणे सहल आणि आम्ही चाललो आता आमच्या घरी. बघू शकता इकडे अजून आमचे दोन पंटर इथे अजून उभे आहेत. एक पंटर त्यातला छोटा इथे उभा आहे, छोटू. हा आमचा बाब्या. बाब्याने आज लय मजा केली, दोन वेळा पडलाय पण लय मजा केली. आणि इकडं त्याचा मामा. तर आता आमची झालेली आहे इथे ट्रिप होती आमची, ती संपलेली आहे. ती आता आम्ही पूर्णपणे एन्जॉय केलं आणि आता आम्ही जातोय घरी. आता आपण भेटूया पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच कोंडीवरती. तोपर्यंत मी अनिकेत भावे आपली रजा घेतो आणि भेटूया आपण पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.